नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. कलिंगड कसे कापायचे, त्यातील बिया सहज वेगळ्या करता येतील एवढी सोपी पद्धत आज आपण पाहणार आहोत. उन्हाळा आला की कलिंगड केव्हा खातोय असे सर्वांनाच होते. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कलिंगड मार्केटमधून घेऊन आले आणि कलिंगड पहिलेच स्वच्छ धुवून घेतले आणि अर्धा ते एक तास मोठ्या भांड्यामध्ये पाणी घालून कलिंगड ठेवायचं, म्हणजे बाहेरचं जे काही घाण वगैरे कचरा वगैरे लागलेला असेल तर तो निघून जातो. तर इथे मी कलिंगड घेऊन येतानाच थोडंसं कापून घेऊन आलेली आहे. तर आपल्याला हे कलिंगड कापून घ्यायचं आहे. तर मला जेवढं कलिंगड पाहिजे तेवढंच मी इथे कापून घेणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने इथे मी कापून दाखवणार आहे आणि त्यातल्या बियासुद्धा व्यवस्थित अशा पटकन पंधरा मिनिटामध्ये वेगळ्या होतील अशा आपण आज पाहणार आहोत. तर इथे मी कलिंगडमधून कापून घेतले. आता कापल्यानंतर जो एक मोठा भाग आहे तो मी साईडला ठेवते, तो सुद्धा मी कापून घेणार आहे आणि जो छोटा भाग आहे तो इथे मी कापून दाखवते तुम्हाला. तर या छोट्या भागाचे सुद्धा आता मी दोन भाग करून घेणार आहे. तर तुम्ही बाजूने सुद्धा ज्या कडा आहेत त्या सुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता, म्हणजे जो पांढरा भाग आहे तोपर्यंत तिथपर्यंत तुम्ही जी साल आहे वरची ती काढून घेऊ शकता. तर मी तसे न करता आज वेगळ्या पद्धतीने कलिंगड कापून दाखवणार आहे. तर इथे मी मधून कलिंगडाचे दोन भाग करून घेते. बाजूने जरी तुम्ही कलिंगडाच्या साली काढून घेतलात, सोलून घेतलात तरीसुद्धा चालेल, पण अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने आपण कलिंगड कापून घेणार आहोत. तर इथे व्यवस्थित असे पातळ स्लाइस करून घ्यायचे अशा पद्धतीने, म्हणजे कलिंगडाच्या बिया आहेत त्या सहजपणे वेगळ्या होतात. पातळ स्लाइस केले की आतमधल्या बियासुद्धा पटकन अशा वेगळ्या करता येतात. तर इथे मी सर्व स्लाइस करून घेतलेत आणि आता आपल्याला कलिंगडाची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही कलिंगडाची साल काढून घेऊ शकता. अगदी पटापट होते. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये कलिंगड तुम्ही हे सोलून फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर इथे मी सुरीने यातल्या बिया काढून घेते आणि मधून असं तोडून घ्यायचं हे कलिंगड, म्हणजे आतमध्ये जर बी वगैरे असेल ती सुद्धा पटकन निघल्या जाते. कलिंगडामध्ये कॅलरीजचे प्रमाण कमी असते, किती खाल्ले तरी वजन वाढत नाही. त्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये तुम्ही उन्हाळ्यामध्ये कलिंगड खाल्ले तरीसुद्धा चालणार आहे. कलिंगडामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए यामुळे शरीराला पोषक घटक मिळतात.
कलिंगडामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असते आणि त्यामुळे पचनची जी संस्था असते ती सुरळीत चालते. तर इथे सर्व अशाच पद्धतीने कलिंगडाच्या बिया छान अशा निघत आहेत. इथे पाहताय तुम्ही, अजिबात वेळ लागत नाही कलिंगड कलिंगडमधल्या बिया काढायला. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा आणि माझी रेसिपी थोडी जरी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श कलिंगडामुळे शरीर आणि त्वचा हायड्रेट राहते. उन्हाळ्यामध्ये उष्णतेचे प्रमाण वाढलेले असते, शरीराला पाण्याची गरज असते, तर त्यामुळे आपल्या आहारामध्ये कलिंगड हे असलेच पाहिजे. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व कलिंगडाच्या बिया काढून घेते. कलिंगड खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रणात राहण्यास मदत होते. कलिंगड खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहण्यासाठी आणि हृदयाचे कार्य सुरळीत राहण्यासाठी मदत होते. तर हे काही कलिंगडाचे फायदे आहेत. तर इथे मी सर्व कलिंगडाच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि इथे पाहताय मस्त आपलं कलिंगड लाल भडक आहे. आणि आपल्या ह्या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीने तुम्ही नक्की कलिंगडाच्या बिया काढून दहा मिनिटामध्ये, बरोबर दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपल्या कलिंगडाच्या बिया इथे मी काढून घेतल्यात आणि पटापट होतात. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.